प्रत्येक संकटाच्या ठिकाणी देव धावून येऊ शकत नाही, तर त्यांच्याच रूपात काही देव माणसं धावून येतात. त्यापैकीच हे एकनाथ शिंदे साहेब. नमस्कार मित्रांनो, मी Ricky Agarwal. माझ्यासोबत घडलेली एक सत्य घटना ही मी माझ्या फॅमिलीसोबत सांगू इच्छित आहे. ही 11 ऑगस्ट 2018ची घटना आहे, सत्य घटना आहे जी माझ्यासोबत घडलेली आहे. ही माझी मुलगी आता 6-6.25 वर्षाची झालेली आहे. हिच्या जन्माच्या टायमाची ही सगळी जी सत्य घटना आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. माझ्या वाईफ रुची अगरवाल हिला कॉम्प्लिकेशन झाले आणि 6.5 महिन्यात डिलेवरी करावी लागली. त्या डिलेवरी झाल्यावर माझी मुलगी ही फक्त 720 ग्रामची होती, जिचा वेट कमी होऊन 580 ग्राम झालं. आणि डॉक्टरांनी आम्हाला सावध केला होता की हिच्यासोबत काही घडू शकतो, ही जिवंत राहील की नाही राहणार ह्याची आम्ही तुम्हाला काहीच गॅरंटी देऊ शकत नाही. तरी जर तुम्ही उपचारासाठी खर्च करणार असाल तर हिला दिवसाला जवळपास 20 ते 25 हजार रुपये खर्च आहे आणि जवळपास 2.5 ते 3 महिने तिला तुम्हाला हॉस्पिटलला ॲडमिट ठेवावं लागेल आणि जवळपास 20 ते 22 लाख रुपये हिला हॉस्पिटलसाठी होणारा खर्च आहे. आणि माझी परिस्थिती नसल्यामुळे मी इतर हॉस्पिटल म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलकडे धाव घेतली की मी हिला शिफ्ट करून हिचा उपचार तिथे करू शकतो, यासाठी मी प्रयत्न केले. पण डॉक्टरांनी आम्हाला सावध केला की हिला जर तुम्ही या हॉस्पिटलमधनं शिफ्ट करायचा प्रयत्न केला, हिची कुठलीही नस किंवा काहीही दबली तर तिची काहीच गॅरंटी नाही. ऑलरेडी तिची गॅरंटी नव्हतीच, तरी त्यांनी सांगितलं की तुम्ही ते प्रयत्नही करू नका, त्यापेक्षा तुम्ही उपचारासाठी कुठनं तरी पैसे आणायचा प्रयत्न करा, तिचा उपचार आपण इथे करूया, तिची गॅरंटी not even single percent आहे, पण जर तुम्ही हिला शिफ्ट करायचा प्रयत्न केला की तीही गॅरंटी संपून जाईल. त्यामुळे आम्ही मग हातपाय मारायला सुरुवात केली. मी माझा एक मित्र आहे करण सिन्हा, त्यांची मानदेशी फाउंडेशन म्हणून आहे म्हसवडला, त्याला मी फोन केलं. त्याला मी विचारलं की बाबा तुमच्या फाउंडेशनमधनं अशी कुठली मदत होते का?
तर त्यांनी मला कल्पना दिली की आपल्या इकडं ही सगळी मदत होत नाही, पण shindesaheb यांचा वैद्यकीय कक्ष आहे ठाण्यामध्ये, तू तिथे जाऊन भेट, तिकडनं तुला काहीतरी मदत होऊ शकेल. तर मी माझा एक मित्र आहे सोमेश धुमाल, त्याला मी फोन केला. त्याने मला सांगितलं की तू ठाण्याला जा, ठाण्याला जाऊन चिवटे साहेबांना भेट, मंगेश चिवटे हे वैद्यकीय कक्ष पूर्ण बघतात शिंदे साहेबांचा. मी जाऊन त्यांना भेटलो. त्यांना भेटल्यावर त्यांनी मला सांगितलं की आपल्या इकडनं मदत होते, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण काय करू शकतो त्याचा प्रयत्न करूया. मी साहेबांना सांगितलं मी छोटा मोठा कार्यकर्ता आहे, मी छोटा मोठा काम करतो, माझी परिस्थिती नाही आहे एवढा खर्च करण्याची आणि लाख 2 लाख रुपयांनी माझा काहीच होऊ शकत नाही, तर जे काय आहे ते तुम्हाला करायचं आहे, माझ्या मुलीसाठी करायचं आहे. तर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, बोला आपण काहीतरी प्रयत्न करू. परत मी सोमेश धुमालला फोन लावल्यावर त्यांनी मला सांगितलं की तू एक काम कर, त्या टायमाला shindesaheb हे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांचे PA होते दिलीप ढोले साहेब, दिलीप ढोलेंना जाऊन भेट. ते मंत्रालयामध्ये मी गेलो, दिलीप ढोले साहेबांना भेटलो. दिलीप ढोले साहेबांना जेव्हा मी भेटलो तर त्यांनी माझ्यासमोर नितीन जाधव म्हणून जे मंगेश चिवटे साहेबांच्या हाताखाली काम करत होते त्यांना फोन केला. केरलामध्ये त्या टायमाला पूर आल्यामुळे नितीन जाधव साहेब केरळला होते, त्यांना त्यांनी सांगितलं की बाबा हे असं अशी सगळी परिस्थिती आहे, आपल्याला यांना पूर्णपणे मदत करायची आहे, तर याच्यासाठी आपल्याला काय करता येईल योग्य ते तर करते. तर ते बोलले मी आता केरळला आहे, मी आल्यावर यांना जाऊन भेटतो हॉस्पिटलला. ते केरळवरनं आल्यावर एअरपोर्टवरनं त्यांचा मला फोन आला की बाबा मी केरळवरनं आलेलो आहे, मी कुठे येऊन भेटू. मी साहेबांना सांगितलं तुम्ही येऊ नका, तुम्ही थकून आला असाल, मी येतो तुम्हाला ठाण्याला भेटायला. मी जाऊन नितीन जाधव साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं अशी अशी परिस्थिती आहे. बोलले ठीक आहे, आपण उद्या एक काम करू, हॉस्पिटलच्या डीनला भेटूया. ते नितीन जाधव साहेब वाशीला आले, MGM hospital हा हॉस्पिटलचं नाव आहे, तिथं हिचा उपचार झालेला आहे. त्या हॉस्पिटलला येऊन डीन साहेबांसमोर बसले. ते बोलले डीन साहेबांना की अशी अशी गोष्ट आहे, मी शिंदे साहेबांच्या ऑफिसमधनं आलेलो आहे, त्या माणसाची अजिबात परिस्थिती नाही आहे, तुम्हाला जी काय मदत आहे ती करावी लागेल. तर डीननी सांगितलं की आम्ही एवढं पूर्ण जवळपास 20-22 लाखाचा बिल होणार आहे, एवढं पूर्ण आम्ही माफ करू शकत नाही, कारण की तेवढी ऑथॉरिटी आमच्या इथं नाही आहे. तर जाधव साहेबांनी सांगितलं की मला एकनाथ शिंदेजींनी पाठवलेलं आहे, तुम्हाला हे जास्तीत जास्त मदत आमच्याकडनं तुम्हाला 1.5 लाख रुपयाची मदत जी मुख्यमंत्री सहायता निधी यातनं आम्ही उपलब्ध करून देऊ, 50,000 रुपये आम्ही तुम्हाला सिद्धिविनायक ट्रस्टमधनं अवेलेबल करून देऊ आणि इतर कुठल्या ट्रस्टमधनं काय पैसे अवेलेबल झाले तर तेवढे पैसे फक्त आम्ही भरू शकतो, बाकीचं जे वरचं बिल आहे हे तुम्हाला त्यांना माफ करावं लागेल आणि याच्यापुढं आम्ही काय बोलू शकत नाही. एवढं बोलून ते तिकडनं निघून गेले. आणि ते कंटिन्यू ढोले साहेब, नितीन जाधव साहेब, शिंदे साहेब हे आपापसात फॉलोअप करून म्हणजे आपापसात बोलून त्यांनी डीनसोबत फॉलोअप चालू ठेवलं होतं. नितीन जाधव साहेब दर 3-4 दिवसांनी हे डीनला फोन करून माझ्या मुलीचं प्रकृती कशी आहे ते विचारत होते.
ही गोष्ट आम्ही कधीच विसरू नाही शकत. म्हणजे जेव्हा माझ्या मुलीचा जन्म झालं होतं त्या टायमाला खूप क्रिटिकल सिच्युएशन होती. तिला 2 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवली होती, मग हाय स्पीड ऑक्सिजनवर होती आणि त्यानंतरही तिची कंडिशन खूप क्रिटिकल होती. आम्हाला म्हणजे काहीच गॅरंटी दिली नव्हती डॉक्टरांनी वगैरे, पण MGMचे डॉक्टर्स, नर्सेस खूप कॉपरेटिव्ह होते. डॉक्टर दारूवाला त्या टायमाला तिकडचे मेन डॉक्टर होते ते आणि त्यांच्या अंडर डॉक्टर भव्या होती. त्या लोकांनी खूप जास्त म्हणजे एकदम स्वतःचं म्हणजे समजून केलं, कारण ही खूप प्रीटर्म होती. ही एकदम 720 ग्रामची झाली होती आणि कमी होऊन 580 ग्रामची झाली होती. तर तो जो फेस होता ना, तो त्यांच्यासाठी पण डिफिकल्ट होता आणि आमच्यासाठी तेवढा डिफिकल्ट होता. आणि तिकडचे नर्स वगैरे जेवढे पण होते त्यांनी पण खूप म्हणजे तिच्यासाठी केलं. आणि एक सव्वा महिन्यानंतर मला तिला म्हणजे टच करायला, स्पर्श करायला दिलं. तोपर्यंत आम्ही पण म्हणजे मी पण एवढ्या लांबून बघायची. माझ्या व्यतिरिक्त फक्त यांना ते पण फक्त 5 मिनिटासाठी बघायला दिलं होतं. बाकी आमच्या घरच्यांना कोणालाही तिथे अलाउड नव्हतं. आणि ही जी सिच्युएशन झाली होती तेव्हा आम्हाला माहीत होतं की खूप खर्च होणार आहे आणि मी खूप घाबरली होती, कारण ही एवढीशी आणि ऑब्व्हियसली आई म्हणून किंवा बाबा म्हणून आम्हाला माहिती आहे की आम्हाला आमचं म्हणजे आमची मुलगी आम्हाला पाहिजे, आमचं बाल आम्हाला पाहिजेच कुठल्याही परिस्थितीत. तर तो जो फेस होता ना, म्हणजे तो खूप डिफिकल्ट होता. मग हे बाहेर प्रयत्न करत होते ते मला दिसत होतं, ह्यांची धावपळ, माझ्या भावाची, माझ्या आई वडिलांची, त्या लोकांनी खूप कष्ट गेले. आणि म्हणजे आम्ही नाहीच सांगू शकत, म्हणजे तो जो सिच्युएशन होता त्याबद्दल हे बोलतील.
त्यानंतर ॲक्च्युली आम्ही रहिवाशी अलिबागचे, मी अलिबागला राहिला आणि नुकताच आम्ही एक 3-4 महिन्यापूर्वी एक कॅफे चालू केला होता आणि अचानक हे सगळं घडल्यामुळे कॅफेही जे चालू केलं होतं ते पण त्यासाठी पण आम्ही पैसे लोननी घेतले होते. तो कॅफे चालू केला होता आणि नंतर मग अचानक 3-4 महिन्यानंतर बिझनेस सेट व्हायच्या अगोदरच या सगळ्या परिस्थिती आमच्यासमोर आल्या. तर मी वाशीला शिफ्ट झालो. वाशीला शिफ्ट झालो म्हणजे थोडक्यात डॉक्टरांनी आम्हाला क्लिअर सांगितलं होतं की हिला 2.5 ते 3 महिने तुम्हाला NICUला ॲडमिट करावं लागेल आणि 2.5 ते 3 महिने अपडाऊन करून तर आम्ही काही करू शकत नव्हतो.
आम्हाला तिथं राहणं गरजेचं होतं. मुलीला फक्त आई दर तासाने जाऊन लांबनं बघू शकत होती आणि वडिलांना तर फक्त संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान फक्त लांबनं फक्त दाखवू शकत होते ते. तर त्या मुलीची एक झलक बघण्यासाठी मला असं होतं की मी हॉस्पिटलच्या जवळच राहावं. आणि त्या दरम्यान पण ज्या टायमाला मी वाशीला होतो तरी मग इतर सगळी कामं म्हणजे थोडक्यात हॉस्पिटलला वाईफला, माझी सासू आणि बायको ह्यांना आम्ही तिथे फ्लॅट रेंटनी घेतलं होतं. तिकडनं अपडाऊन घेऊन येणं सोडणं, त्याच्या व्यतिरिक्त ठाण्याला जाणं, साहेबांकडे जाऊन भेटणं की बाबा याच्यात आपण काय करू शकतो, कारण की त्यांनी तर सांगितलं होतं की योग्य ती मदत आपल्याकडनं होऊन जाईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण जे खर्च डोक्यात हॉस्पिटलने अगोदरच आमच्या टाकलं होतं ते डोक्यातनं काय जात नव्हतं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचं जे काय खर्चाची जबाबदारी आहे ती आता आमच्याकडे. shindesaheb त्या टायमाला आम्हाला देवासारखे भेटले. त्या टायमाला ज्या टायमाला घरचे सगळे साथ सोडू शकत होते त्या टायमाला त्यांनी आम्हाला हात दिलेला आहे आणि त्या टायमाला त्यांनी आम्हाला त्यातनं सावरलं आहे. आज ही जी माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर आहे ती फक्त आणि फक्त या माणसाच्या कृपेने आहे. त्या माणसाचे आमच्यावर खूप उपकार आहेत, ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि चिवटे साहेब, नितीन जाधव साहेब, ज्या मित्रांनी आम्हाला तिथपर्यंत पोचवलं आहे, असे आमचे सोमेश धुमाल, त्या मित्रांनी मला सांगितलं की तुम्ही त्यांच्यापर्यंत जा, त्यांच्या इकडनं तुम्हाला योग्य ती मदत होईल. ते करण सिन्हा, हे सगळे लोकांचे आमच्यावर उपकार आहेत, ते आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आणि याच्या व्यतिरिक्तही बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत. ज्या टायमाला आम्ही तिथे होतो त्या टायमाला तुम्हाला तर माहीत असेल की हॉस्पिटलला माणूस असल्यावर त्याच्यावर काय काय परिस्थिती येते, या सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नाही. 2.5 महिन्यात काय काय घडले हे पूर्णपणे स्पष्टपणे सांगायचं तर हे 2.5 तासात की 2 दिवसात 2.5 दिवसात सांगण्या एवढी छोटी गोष्ट नाही आहे. रोज आम्हाला काय ना काय सिच्युएशन आमच्या डोळ्यासमोर यायची आणि आम्ही ते फेस करायचो. पण ते थोडक्यात सफल झाले या माणसामुळे, कारण की या माणसाने आम्हाला हात दिला, साथ दिला, त्यामुळे आम्ही आज आमच्या मुलीला बघू शकत आहोत.
आम्हाला वाशीमध्ये राहायचं मुख्य कारण हे होतं की हिला आहे ना दर 6 तासात 1 ml दूध द्यायचं, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं.
एवढी छोटी
तर ही आहे ना एवढी म्हणजे एवढीशीच होती, तिचं पोट एवढूसच होतं, तिला एक म्हणजे 6 तासात 1 ml पण डायजेस्ट होत नव्हतं. तर ते म्हणजे असं दर एक एक दिवस पहिले बघून म्हणजे आम्हाला सांगायचे की हा आज तिला ते डायजेस्ट झालं नाही झालं. मग ते त्यामुळे आम्हाला तिकडेच राहायचं गरजेचं होतं. आणि हळूहळू तिने पण थोडं थोडं रिकवर केलं, पण ते 6 तासात 1 ml फक्त एवढंच दूध तिला द्यायचे. आणि त्यानंतर
मी बोलतो.
नंतर ॲक्च्युली काय झालं की ज्या टायमाला आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की हिला आता तुम्ही जर हिला डिस्चार्ज दिला त्यानंतर तुम्ही अलिबागला राहू नका, कारण की तिथे मेट्रो सिटी नाही आहेत, चांगले हॉस्पिटल्स नाही आहेत, त्यामुळे तुम्ही कुठली तरी मेट्रो सिटी निवडा. म्हणजे जशी मुंबई झाली, पनवेल झाली, वाशी झाली, पुणा झाली. तर पुणा ही माझ्या म्हणजे पुण्याला मी अगोदर राहिलो होतो, त्यामुळे मला तिकडनं सगळे गोष्टी माहीत असल्यामुळे आम्ही पुण्याला यायचं ठरवलं. पुण्याला ॲक्च्युली त्यांनी आम्हाला सांगितलं 24/7 जिथे हॉस्पिटल सर्व्हिस आहे तिथे किड्स हॉस्पिटल चालू असतील तिथे, कारण की तुमची मुलगी प्रीटर्म आहे, तिला पहिला 3 वर्ष तुम्हाला जपणं खूप गरजेचं आहे. 3 वर्ष जपणं म्हणजे तिला रात्री बेरात्री जर ताप आला तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंतची वाट बघू शकणार नाही, तुम्हाला रात्रीच्या रात्री तिला हॉस्पिटलला न्यावं लागेल. आणि या गोष्टीमुळे एकदा म्हणजे शिफ्ट व्हायचं ठरलं तर पॅकिंग घर म्हणजे पुण्याला शिफ्ट व्हायचं आहे तर आमच्या सगळे सामान, वस्तू, कपडे वगैरे सगळे अलिबागला असल्यामुळे आम्ही पॅकिंगसाठी आम्ही एक दिवस अलिबागला गेलो. अलिबागला गेलो तर आम्ही टायमेवर येऊ शकलो नाही. तर
म्हणून तिकडे जे डॉक्टर होते ना, डॉक्टर भव्य, ॲक्च्युली मला ना कंगारू थेरपी, म्हणजे हिला कंगारू थेरपी द्यायचो आम्ही. तर ते काय असतं की म्हणजे माझ्या बॉडीची, एका आईची बॉडीची हीट आपल्या बालाला भेटायला पाहिजे, कारण ती लवकर जन्माला आली म्हणून. तर ते त्या डॉक्टरनी सुद्धा एक दिवस म्हणजे आम्ही टायमेवर पोचलो नाही तिथे, तर तिने स्वतः माझ्या मुलीला कंगारू थेरपी दिली. म्हणजे तिकडचे म्हणजे डॉक्टर्सनी पण आम्हाला खूप कॉपरेट केलं. आणि हिला जेव्हा डिस्चार्ज भेटला ना, तेव्हा आम्हाला म्हणजे डॉक्टरांनी खूप प्रिपेअर्ड केलं होतं. म्हणजे हिचे आईज, हिचे इयर म्हणजे ते डेव्हलप झाले नव्हते. हिची फर्स्ट म्हणजे ही ऑगस्टमध्ये बॉर्न आहे आणि पहिली दिवाळी काहीतरी ऑक्टोबर का नोव्हेंबरला होती. त्या टायमाला आम्ही सेकंड फ्लोअरला राहायचो, पण एकही म्हणजे फटाके एवढे वाजतात पण ती कधीच रिॲक्ट करायची नाही. आम्ही म्हणजे आम्हाला डॉक्टरने असं प्रिपेअर्ड केलं होतं की ऑलिम्पिक्समध्ये पण असे डिसेबल पीपल असतात. आणि
ॲक्च्युली कसं आहे की तिला एक बेरा म्हणून एक टेस्ट असते, ते डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होती. ROP म्हणून एक टेस्ट असते, ती आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं दर 15 दिवसांनी ती टेस्ट करा, कारण की हिला हेअरिंग लॉस असू शकतो, हिला ऐकण्याची प्रॉब्लेम असू शकते, दिसण्याचाही प्रॉब्लेम असू शकतो. जे प्रीटर्म बेबी असतात ह्यांना काही ना काही एक डिसेबल डिसऑर्डर असतो, म्हणजे थोडक्यात त्यांना दिसत नाही प्रॉपर, ऐकू येत नाही, आणखी मेंदूचा विकार प्रॉपर होत नाही. या प्रकारच्या गोष्टी प्रीटर्म मुलांमध्ये जाणवल्या जातात किंवा बघितल्या जातात. असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आम्हाला की तुम्ही दर 15 दिवसांनी चेक करा, हिचे जे आईज आहेत त्याचे वेन्स फक्त 50% डेव्हलप आहेत, 50% डेव्हलप नाही आहेत. ते दर 15 दिवसांनी चेक कराल त्या टायमाला आपल्याला ते समजेल की त्यात थोडी वाढ होते का. ज्या टायमाला 3 महिने 4 महिने आम्ही कंटिन्यू टेस्टिंग झाल्यावर ज्या टायमाला ते 50%वरनं 90%वर आले, बाबा त्या टायमाला त्यांनी आम्हाला क्लिअर केलं की बाबा आता ही तुमची मुलगी आहे ती फुल्ली फिट अँड फाईन आहे, पण अजूनही जर तुम्ही तिला बघत असाल किंवा तुम्हाला ती दिसत असेल, अजूनही ती खूप अंगाने वीक आहे. म्हणजे तिची बाकी सगळ्या बाबतीत ग्रोथ चांगली आहे, पण हेल्थ ती अजूनही वीक आहे. पण डॉक्टर आत्ताही आम्ही डॉक्टरांना भेटायला गेलो, ते बोलतात ती ॲक्टिव्ह आहे तर काही प्रॉब्लेम नाही, ती फिट अँड फाईन आहे, ती तुम्ही फक्त हेच बघा की तुमची मुलगी ॲक्टिव्ह आहे की नाही. ज्या दिवशी ती थंड पडली, मंद पडली, त्या टायमाला समजायचं की ती आजारी आहे, पण ती ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीच टेन्शन नाही आहे. अजूनही आमची जी ट्रीटमेंट आहे ती डॉक्टर दारूवालाकडेच चालू आहे. वाशीला त्यांचा क्लिनिक आहे, आम्ही रेग्युलर बेसिसवर तिला तिथेच घेऊन जातो आणि त्यांच्या उपचारानेच हिला लवकर त्या मेडिसिन्स लागू पडतात. या सगळ्या गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत दादा, त्या आम्ही तुम्हाला सांगूही शकत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत जे आम्हीही विसरलो आहेत, पण जी काय मदत आहे जी झालेली आहे त्या शिंदे साहेबांमार्फत झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी, पुढल्या ज्या गोष्टी आहेत ते त्यांच्यामुळेच आहेत. ज्या काय गोष्टी घडल्या आहेत ते त्यांच्यामुळेच आहेत. त्या टायमाला त्यांनी साथ दिला नसता, हात दिला नसता तर कदाचित आमची मुलगीही नसती, हिला आम्ही बघूही शकलो नसतो. कित्येक लोक असतील ज्यांना साहेबांमार्फत मदत झाली असावी आणि 100% झाली असेलच, कारण की त्यांचा वैद्यकीय कक्ष इथं अगोदर एक होते, आता त्याचे 2 झाले, 3 झाले असतील आणि आता तर ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडनं आणखीन कित्येक पटीने लोकांना लाभ झाला असेल. आणि कसं आहे की प्रत्येक माणूस ही सगळी जी गोष्ट आहे ती लोकांसमोर व्यक्त करत नाही. आम्हाला हे व्यक्त करण्याचं सौभाग्य लाभलं आहे आणि आम्ही ठरवलं की हे आम्ही येऊन हे लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोचवतोय. ही आमची जे आम्ही तुम्हाला सांगतोय हे बऱ्याचशा लोकांच्या मनाला लागणार, कारण की बऱ्याचशा लोकांना त्यांच्यापासून मदत झालेली आहे. त्यांचे कितीही पाय धुवून पियालो तरी कमी आहे. आणि असं नाही आहे की म्हणजे पाय धुवून पियालो तरी कमी आहे. आज मला वडील व्हायचा सौभाग्य जे झालेलं आहे ते साहेबांमुळं झालेलं आहे, कारण की ही जी आज माझी मुलगी आहे ती साहेबांमुळे आहे. आणि
आणि मला पण आई बनायचं सौभाग्य भेटलं ना ते फक्त त्यांच्यामुळेच भेटलंय. माझी ही संपत्ती आहे ही फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे. आम्ही आयुष्यभर त्यांचे पाय धुवून पिले ना तरी कमी आहे.
ते कमी
आणि आम्ही खरंच मनापासून त्यांना धन्यवाद सांगतो. धन्यवाद.
आणि हीच आमची प्रॉपर्टी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
अनाथों के नाथ एकनाथ.